नमस्कार, मी Sarala Auti. मी आज या ठिकाणी नवरीच्या संदर्भात पारंपरिक ओवी म्हणत आहे. नवऱ्या परीस माझी नवरी देखणी, नवरी देखणी, माझी नवरी देखणी. बाईला तरी माझ्या घाला सोन्याची नथनी, सोन्याची नथनी, घाला सोन्याची नथनी. नवऱ्या परीस माझी नवरी चिकणी, नवरी चिकणी, माझी नवरी चिकणी. बाईला तरी माझ्या घडवा सोन्याची काकणी, सोन्याची काकणी, घडवा सोन्याची काकणी. नवऱ्या परीस माझी नवरी गोरी, नवरी गोरी, माझी नवरी गोरी. बाईला तरी माझ्या सासर मिळालं ग बोरी, मिळालं ग बोरी, सासर मिळालं ग बोरी. नवऱ्या परीस माझी नवरी हुशार, नवरी हुशार, माझी नवरी हुशार. बाईला तरी माझ्या घाला तो चंद्रहार, घाला तो चंद्रहार, घाला तो चंद्रहार. नवऱ्या परीस माझी नवरी नागिन, नवरी नागिन, माझी नवरी नागिन. बाईला तरी माझ्या घाला सोन्याचं दागिना, सोन्याचं दागिना, घाला सोन्याचं दागिना. धन्यवाद.